नमस्कार मित्रांनो, राम राम. हे पहा, हे आपलं आहे बीडचं रेल्वे स्टेशन. सध्या इथपर्यंत काम आलेलं आहे. कलरिंगचं वगैरे काम चालू आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहात पाठीमागच्या साईडला. हे पहा, हे पाठीमागचं आहे. हे प्लॅटफॉर्मचं काम चालू आहे. आणि हे पहा, पटरी टाकलेली आहे, दोन लाईनिंग केलेले आहे. हे इथं आपलं स्टेशन आहे. हे रोड मशीन टाकण्यात आलेले आहे. मित्रांनो नमस्कार, आज आपण आलो आहोत बीडच्या रेल्वे स्टेशनचं. हे पहा, पाठीमागच्या आपण मागच्या महिन्यात आलतो तेव्हा थोडंसं काम झालं होतं. आता हे पहा, पिलर वगैरे कलरिंगचं वगैरे काम चाललेलं आहे. रोड टाकण्याचे बी काम झालेले आहे. हे अशा पद्धतीने रोड टाकण्यात आले आहे. त्या साईडला अजून एक प्लॅटफॉर्मचं काम चालू आहे अशा पद्धतीने. आणि तिकडे सुद्धा पुलाचे काम चालू आहे. हे पहा, कलरिंगचं काम झालेलं आहे. हे असं कॉलम उभा करण्यात येत आहे. तर आपण पाठीमागच्या साईडला आहोत. पहा, अशा पद्धतीने काम चालू आहे. ही आहे पाठीमागची साईड. हे दोन प्लॅटफॉर्म पूर्णपणे तयार झालेले आहे. हे पहा, त्या साईडला अजून एक प्लॅटफॉर्मचं काम चालू आहे. पहा, आपण पाहू शकता.
Beed railway station October दोन हजार.
मित्रांनो, आपण ते पहा तिथं रेल्वे स्टेशन. आपण मागच्या व्हिडिओ तर तिथवर काम चालू होते. आता तिथून पुढचं पहा, हा पूल तयार झालेला आहे. मागच्या टायमाला या पुलाचे काम चालू होते. आणि इथून पुढे राजुरी साईडला ते तिकडे पुढे काम चालू आहे. आपण जाऊन पाहणारच आहोत.
हे पहा, हे पाठीमागं अशा पद्धतीने काम चालू आहे. अशा पद्धतीनं रोज एक फिटिंगचं काम चालू आहे. हे पहा, हे काम करताय. त्या साईडला पण आपण पाहू शकता, अशा पद्धतीने काम चालू आहे. तर अशा पद्धतीने जे सी बीने हे पटरी उचलण्याचं काम चालू आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत वडवणी साईडने. हे पहा, वडवणी साईडने हा पूल तयार झालेला आहे. एकदम रेल्वे स्टेशनच्या एकदम जवळच असा हा पूल ब्रिज तयार करण्यात आलेला आहे. सध्या याचं काम चालू आहे. तिथे या साईडला पण काम चालू, ते पहा. तर हे आतलं पी ओ पीचं काम कंप्लीट झालेलं आहे. हे पहा,
स्टेशनच्या बिल्डिंगच्या मधली साईड
ही आहे पाठीमागची बाहेरची साईड.
वगैरे काम चालू.
हे इथवर फरची बसण्याचं काम कंप्लीट झालेलं आहे.
तर ही आतली बाजू आहे, इथे सर्व हे पाहू शकता. हे अशा पद्धतीने फरशी बसवण्याचं काम चालू आहे. इथे पी ओ पीचं बी काम चालू आहे पूर्ण. इथं लिफ्ट बसवण्यात आलेली आहे.
त्याचं पण फरशा टाकण्याचं काम सुरू आहे. आणि आम्ही आता इथे आलो त्या प्लॅटफॉर्मच्या वरून आलो त्या पायऱ्यावरून.
तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.